गेल्या अनेक वर्षांपासून प्रमोशनची वाट पाहणाऱ्या राज्यातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण 2 वर्षांपासून रखडलेल्या केंद्रप्रमुख परीक्षेबाबत सरकार आता निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. केंद्रप्रमुख परीक्षेची अंतिम फाईलवर सही बाकी आहे आणि यानंतर या परीक्षेची तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. आमदार सुधाकर अडबाले, विधान परिषद सदस्य, नागपूर विभाग, शिक्षक मतदारसंघ यांचं दिनांक 17 जुलै 2025चं हे पत्र. प्रति माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब, मंत्री, ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय आहे केंद्रप्रमुख परीक्षेसंदर्भात प्रलंबित असलेली अधिसूचना त्वरित निर्गमित करण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचं निवेदन दिनांक 16 जुलै 2025चं. महोदय, उपरोक्त विषयान्वये व संदर्भांकित पत्रानुसार शासनाने जून 2023मध्ये राज्यातून 2400 जागांकरता केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षेची जाहिरात काढली. त्याकरता राज्यभरातून सुमारे 54,821 पात्र शिक्षकांनी परीक्षा अर्ज सादर केले. सदरची परीक्षा जून 2023मध्ये होणार होती, परंतु परीक्षा होण्यासाठी सेवा प्रवेश नियम म्हणजेच अधिसूचना बदल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी प्रारूप सेवा प्रवेश नियम अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली व त्यावर हरकती मागवण्यात आल्या होत्या. आता अधिसूचना संदर्भात सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि अंतिम अधिसूचना प्रसिद्धीकरिता नस्ती फाईल फाईल नंबर E1140691 आपल्या टेबलवरती आहे. करिता अधिसूचना तात्काळ निर्गमित करण्यात यावी व राज्यभरातील शिक्षकांना न्याय द्यावा ही विनंती. आपला स्नेहांकित आमदार सुधाकर अडबाले. सहपत्र संदर्भाकित पत्र प्रतिलिपी प्रधान सचिव आणि राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांना पाठवण्यात आलेला आहे. म्हणजेच आता सुधाकर अडबालेजी यांनी आपले ग्रामविकास मंत्री जे आहेत यांना हे महत्त्वाचं पत्र लिहिलेलं आहे आणि यानुसार ग्रामविकास विभागाच्या म्हणजेच ग्रामविकास मंत्र्यांच्या टेबलवरती अंतिम मंजुरीसाठी सदरची फाईल आहे. यावरती सही झाल्यानंतर लवकरच केंद्रप्रमुख परीक्षेसंदर्भात हालचाली झालेल्या आपल्याला दिसणार आहेत.